आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. जयसिंग नगरीचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या बापाचे विसर्जन दिमाखात. जयसिंगनगरचा राजा गणेशोत्सव मंडळाची या वर्षीची मूर्ती अतिशय सुबक व देखणी होती. हा बाप्पा दरवर्षी नवसाला पावतो, सर्व भक्तांच्या अपेक्षा पूर्ण करतो. असा नवसाला पावणारा जयसिंगनगरचा राजा. जयसिंगनगरचा राजा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष विशाल गायकवाड, उपाध्यक्ष योगेश लोकडे, आधारस्तंभ तेजस माने, खजिनदार स्वप्नील कानोलकर, सचिन कपिल तिवडे, कार्यकर्ते प्रेम तिवडे, साहिल नदाफ, गौरव वारे, आकाश जाधव, रिहान पुजारी, निहाल नदाफ, मसूद नदाफ, ओंकार कानोलकर, कार्तिक माने, ऋत्विक लोकडे उपस्थित होते. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.